बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव संग्रामपूर व नांदुरा तालुक्यात गेल्या दीड तासापासून वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी विद्युत खांब व झाडे पडून वाहतूक ठप्प झाली आहे. नांदेड इंदोर हा राष्ट्रीय महामार्ग एकशे एकसष्ट जो शेगाव संग्रामपूर दरम्यान पूर्णतः ठप्प झाला आहे. राष्ट्रीय महामार्ग वर जवळपास सत्तर ते ऐंशी वृक्ष कोसळले असल्याने अनेक ठिकाणी विद्युत खांबही पडल्याने शेगाव संग्रामपूर मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. अद्यापही परिसरात मुसळधार पाऊस सुरूच आहे. राष्ट्रीय महामार्ग एकशे एकसष्ट वर संग्रामपूर ते शेगाव दरम्यान वाहन वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या आहेत. ठिकठिकाणी वृक्ष कोसळल्याने वाहनांसह प्रवासीही अडकले आहेत. रस्त्यात रस्त्यात मुसळधार पावसामुळे प्रवाशांचे हाल अद्यापही सुरू असून प्रशासन महामार्ग सुरू करण्याच्या करण्यासाठी अपयशी ठरले आहे. बुलढाणा जिल्ह्यातून खबरे शामतकसाठी अशोक जसवानी.
हो हो, एक मिनटं.